तर मित्रांनो, स्वागत करतो बघा आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले बघा, मी काय साऊंड सिस्टीमचा व्हिडिओ टाकला नाही. सगळी फिटिंग बिटिंग पण झाली बघा. मी माफी मागतो खरंच भाऊ की काय झालं बघा, बरेच जणांचा बघा मॅसेजवर मॅसेज बघा आणि प्लस आपल्या यूट्यूबवरती पण म्हणजे बऱ्यापैकी रिस्पॉन्स दिला आहे सगळ्यांनी. त्याच्याबद्दल पण मनापासून खूप खूप धन्यवाद बघा. आता काय सांगावं तुम्हाला, <laughs> सांगायची गोष्ट तुम्ही मी सांगितलं ना तुम्हाला विश्वास वाटणार नाही. आपण एका साऊंड सिस्टीम ट्रॅक्टरवरून सध्याच्याला काढून ठेवली बघा. त्याच्या मागचं कारण पहिले सांगतो. आता आहे का जी गोष्ट आम्ही करतो बघा, त्याच्यामध्ये कधी कधी काय होतं, काही काही गोष्टी चुकत्यात पण आमच्याकडून. तर याच्या मागं मी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, पण जी गोष्टी सक्सेस झाली का आम्ही त्याच गोष्टी यूट्यूबवरती टाकलेल्या आहेत. पण आता विषय असा झाला आहे, स्टार्टिंगपासून आम्ही सगळं दाखवत आलो आहे आणि काय काय होतं कधी कधी कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये काही काही अडचण पण येते तुरळक बघा. तर त्याच अडचणीमुळं आम्ही साऊंड सिस्टीम काढून ठेवली जाते. ती अडचण काय तुम्हाला सांगतो बघा मी. त्याच्यामुळं साऊंड सिस्टीम आवाज आहे का, आवाजाची काहीच अडचण नाही, आवाज एकदम कडक आहे बघा. आवाज ट्रॅक्टरवरती कडक निघतो. साऊंड सिस्टीमचा व्हिडिओ म्हणजे त्या आवाजाचा व्हिडिओ पण टाकणार होतो मी, पण म्हणलं ही गोष्ट योग्य नाही आणि ते आपण पब्लिकला दाखायला लागलो आणि तेच ते करणार आणि त्याच्या मागं जर त्यांना तोच जर प्रॉब्लेम होतो आणि जेव्हा आम्हाला व्हायला लागला तर मग त्याचा काही फायदा नाही. त्याच्यामुळं मी नाही का एक 2-3 दिवस बघा तिकडून ट्रॅक्टर आणलं, फिटिंग झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आणलं, एक दिवस उभाच होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्या शेतात वैयक्तिक घरच्या शेतात बघा ट्रॅक्टर हाकलं, तिथंच प्रॉब्लेम आला बघा आम्हाला. तो प्रॉब्लेम पण सांगितो, आपला बॉक्स आपल्या पैसे आहे बघा सध्याच्याला. तर काय प्रॉब्लेम आला ते एकदा चेक करा बघा. तर मित्रांनो चेक करा बघा, आपलं असं घरी जुगाड केलं बघा वाजायसाठी. आता काय चिरू नका. इथं आपली बॅटरी, हे सगळे वरची लहान ट्रॅक्टरची बॅटरी, वायरिंग बिअरिंग तशीच बघा. काय केलं सगळा राग राग आहे का डोकं असं एकदम तिथं आलेच नंतर काय करावं काही सुधरेलच नाही बघा. दीपक भोल पहिले उचलेलं, म्हणलं मला पहिले बॉक्स त्यांना डायरेक्ट अचानकच म्हणलं मला बॉक्स तोडायचं म्हणलं पहिले, मला बॉक्स दिसायला नाही पाहिजे. पण आता काय करावं, एवढा मोठा खर्च केला आहे, तो बॉक्स उतरीला. पाहुणे आमचे पाहुणे आले ते बघा, त्यांना ट्रॅक्टर न्यायचं होतं आपल्या वाळ्याला, ते घेऊन गेले बघा. ते गेले म्हणून तरी मी 2-3 दिवस सध्याच्याला शांत आहे, नाही तर मग अशी खळबळ खळबळ खुजबुज खुजबुज खळबळ खळबळ काही ना काहीतरी चालूच असतं. हे जमाना ते कर, तिकडून पट्टी कर, इकडून पट्टी कर. पण ट्रॅक्टर बाहेर गेले सध्याच्याला मी जशी शांत आहे बघा. मस्त आपलं इथं लावले, रोज आपल्या बॅटरीचे 2 वायर जोडीतून वाजत बसतो बघा निवांत घरात. एकदा ट्रॅक्टर आल्याच नंतर मग आपलं पुन्हा एकदा नवीन थोडंसं डोकं लावून बघा आपल्या त्याच पोझिशनमध्ये जे पहिलं आपण सेटअप केलेलं आहे त्याच पोझिशनमध्ये एकदा थोडंसं त्याच्यामध्ये जर वेगळं जर झालं शक्यतो बघू, आधी आयडिया लावून बघू, जर जुळलं तर ठीक आहे, मगच प्रयोग करू, नाही तर असं असं कधी कधी काय होतं आमचे प्रयोग असेच जातात मग <laughs> पाण्यात हो. बरं आता सगळी बडबड झाली, तुम्ही मला सांग काय झालं नेमकी, प्रॉब्लेम काय झाला? तर प्रॉब्लेम असा झाला, मेन प्रॉब्लेम जो आहे आपला आला बघा बॉक्स पशी बघा, जो आपण बॉक्स तयार केलेला आहे, तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये आपले सगळे फिटिंग बॉक्स बघितलेच असेल बघा, ज्यांनी नसेल बघितली त्यांच्यासाठी सांगतो बघा एकदा. आपलं जे सबवूफर बघा, तिची जे आपलं जे बॉक्स आहे मेन तो इथपर्यंत बघा, ही लाईन दिसते का, याच्या आतमध्ये इथून इतकं आहे बघा, इकडं प्लाउड आहे, म्हणजे इथं असं प्लाउड आहे, याचे पार्टिशन इकडं सेपरेट, याचं पार्टिशन इकडं सेपरेट.
तर मेन प्रॉब्लेम बघा आपल्याला इथंच आला, जी घरी आल्याच्या नंतर मी एकर 1.5 एकर वैयक्तिक रान आणलं बघा स्वतः. प्रॉब्लेम असा झाला बघा, हे बघा ही जाळी जी आहे का, ही जाळी पूर्ण चमटली बघा, इथून दिसती बघा, ही लागली तुटायला. म्हणजे जे आपले मोठाले उशे बघा 10-10 कांड्यावर गेले, समजा 5-5 कांड्यावर गेलेले, तिथं ही पेटी सक्सेस नाही आहे. त्याच्यामुळं माझं डोकं पडलं बंद. मी नाही बघा साऊंड आपलं जे साऊंड टेस्टिंगचा व्हिडिओ का त्याचा व्हिडिओ पण नाही टाकला, काही नाही टाकला. माझा नंतर पूर्ण मूडच ऑफ झाला बघा. त्याच्यानंतर मी कसलाच व्हिडिओ आता अपलोड केला नाही. म्हणलं हे सक्सेसच नाही तर अपलोड करून तरी काय होता. आवाजाला एक नंबर क्वालिटी, आवाजाचं काही अडचण नाही बघा. आणि हे जर स्पीकर जर कामातून गेले तर 1,500-1,500 रुपयाला गुच्छ नाही बघा. त्याच्यामुळं हे काही म्हणजे उपयोगाचंच नाही म्हणलं. स्पीकर एकदम क्वालिटी बघा, आवाज यांचा स्ट्रोक तर इतका भारी बघा, माणूस इथून कमीत कमी अर्धा किलोमीटर तर लांब गेलं तरी याचा आवाज येणार, इतके भारी स्पीकर आहेत. पण इकडची जाळी तरी कमी दबली, पण इकडची जाळी बघा त्याच्यापेक्षा जास्त दबली बघा, आंधळा कळत नसेल. आणि स्पीकर आहे का फाटता फाटता वाचत आहेत बघा. बाय चान्स काय होतं, एखाद्या वेळेस एखादा टिपरू आहे का लगेच इथं लागत बघा खाटक्यान, लगेच हे जर गेलं तर आपलं स्पीकरच कामातून गेलं, नाही वॉरंटी नाही गॅरंटी नाही काहीच नाही. आणि आपलं फिटिंगचं मटेरियल आहे का बघा, काही एवढं लागलं होतं. हे एक चॅनल, एक बॅटरीचं चॅनल बघा, आणि हे मागच्या जुन्या बॅटरीचं फिटिंगला काही एवढं मटेरियल लागलं नाही. आणि आपलं अल्टरनेटर त्याची वायरिंग बघा, फॅन बेल्ट. तर मित्रांनो सगळं झालं बघा. आता शेवट बघा आपल्या बॉक्सचा, एकदा तुम्हाला आवाज चेक करून दाखवतो, याचा आवाज कसा येतो बघा. तर एकदा यूट्यूबचेच गाणे लावतो बघा, नो कॉपीराईट सॉन्गचे, कारण की इथं लगेच कॉपीराईट पडते बघा आपले गाणे लावल्याच्या नंतर. तर आवाज एकदा चेक करा बघा.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays, and on and on we'll go. Through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
Tape बघा एकदा टेप, आवाज आहे का, आवाज एकदम मीडियम आहे बघा. मागच्या साईडला दाखवतो, हे बघा आवाज. बेस चेक करा एकदा, बेस कसा आहे आवाज.
Along the way, melodies we haven't played.
आणि एक दुसरी गोष्ट मित्रांनो, आता एकदा फुल बेसमध्ये आवाज एकदा चेक करा बघा कसा येतो. साऊंड प्ले करतो बघा मी.
तर मित्रांनो, अशी काही आपल्या साऊंडची क्वालिटी बघा, क्वालिटी एकदम कडक आहे आणि असं आवाजाचा पण काहीच प्रॉब्लेम नाही. प्रॉब्लेम फक्त आपल्या बॉक्सचा आहे बघा, जो की आपल्या त्या ऊसामध्ये नडतो बघा. तेच मग आपलं कसं काही आपलं तुटफूट जर झाली ना तर ते आपलं <laughs> बरं नाही वाटत आणि फिटिंग बसली नाही बघा, त्याच्यामुळेच आपण ती कॅन्सल केलं. त्याच्या अगोदर आहे का इतके कुटाने केलेले आहेत आम्ही. आता यूट्यूबचे व्हिडिओ नव्हते बनवत, फक्त आम्ही रील्स बनायचो, त्याच्यामुळे तुम्ही सगळे रील्सवर बघितलं असाल. आता खर्च आहे का, खर्च आडमाप झालेला आहे, येऊ तर काहीच नाही. आता इथं त्या दिवशी एक दुसरी गंमत, ह्यो जो टेप आहे का ह्यो आपला साधा टेप आहे. त्या दिवशी 5000 रुपयाचा टेप जाळीला बघा, जो तुम्ही सुमितचा, तो सुमितचा आपल्याला दीपक भाऊचा. इथं आपल्या लिंबाखाली बघा तिथं ट्रॅक्टर लावलं होतं, गाणे ऐकत होतो. तिथून आलो म्हणजे शेतातून हाणून आल्याच्या नंतर कमीत कमी एक अर्धा तास गाणे ऐकले. अचानकच त्याचे काय डायरेक्ट टेपमधून सगळे वायरिंग आणि धुपन आणि सगळं एकखटीच. त्या दिवशी ते 5000 रुपयाला तो बंबू बसला बघा. कधी कधी का रेट सांगायला पण मला जशी भीती वाटते बघा. रेट कधी कधी मी सांगतो, कारण की काय होतं, माझे वडील आहेत, पप्पा आहेत का, ते सुद्धा यूट्यूबचे व्हिडिओ बघत आहेत बघा. कधी कधी काय करायला लागतं, जे व्हिडिओ मी टाकला समजा, जे कधी कधी जास्त खर्च जर झालेला असला ना, त्यांच्या मोबाईलमधून एका ते व्हिडिओ थोडा साईडला काढून टाकेल बघा. त्याच्यामुळेच बघा, दुसरं काही नाही. आता ह्यो पण काढायला लागतो का काय माहिती. तेच खर्च, हां खर्च घरच्याकून एक रुपया पण नाही घ्यायचा. माझी ही कंडिशन, काय करायचं ना ते स्वतः आपल्या याच्यावर करायचं, घरच्यांना म्हणायचं नाही काही नाही. मी आजपर्यंत घरच्यांना म्हणलोच नाही मला एवढे द्या मला तेवढे द्या, नाही. आपल्याला कीड आहे, आपण स्वतः आपण करायचं आणि आपलं आपलं. दीपक भाऊचं ना आमचं तेच राहतं घरी. आम्ही घरी गेल्याच्या नंतर आहे का मग सांगतो ही गोष्ट आणली. हां, एक दुसरी एक गोष्ट मित्रांनो बघा, ज्यावेळेस मी सगळे बॉक्स आणि ते आणले होते तर आम्ही शेवगावून असंच मुंगीकडे आलो बघा, ते हातगावला राहतात. तर मग सगळं मटेरियल इथं ठेवलं बघा आणि घरचे बघितले एवढे बॉक्स कशाचे, मी म्हणले बॉक्स माझे नाही बघा, दीपक भाऊचे. पण तरी घरच्यांना डाऊट झाला, घरचे म्हणते ही यांना काही काम नाही धंदे बघा. आणि त्यांच्या घरी जरी नेला तर ते म्हणते हे काय नुसते बॉक्स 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 सगळ्या बॉक्स पाहिजे. असं आहे, त्यांना जे पटलं ते मला नाही पटत आणि मला जे पटलं त्यांना नाही पटत. आमचं असंच काही खळबळ खुळबळ खळबळ खुळबळ काही ना काही काही ना काही काही ना काही चालूच राहतं बघ तेच. आणि दुसरी गोष्ट बघा, तुमचं पण एक तुम्ही पण इतका मन भरून सपोर्ट केला बघा आपल्या यूट्यूबवरती बघा. 2000 सबस्क्रायबर्स आता थोड्या दिवसात कंप्लीट व्हायला लागलेत बघा. वाटलं नव्हतं की आपले एवढं चलन बघा, एवढं थोडं नाव होईल. बऱ्याच जणांचं फुल म्हणजे चांगला सपोर्ट भेटायला लागला आहे, बरेच जण लोक ओळखायला लागलेत. असं मनाला थोडंसं वेगळं वाटतं बघा, कुठंतरी आपलं नाव व्हायला लागलं आहे. VSTच्या क्षेत्रामध्ये आपण पहिले असन अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे की बघा आपलं टॉपला आपलं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे सध्याच्याला पण इंस्टाग्राममध्ये आपल्या VSTच्या क्षेत्रामध्ये बघा. तर असंच मनाला थोडंसं बरं वाटतं बघा, काहीतरी आपण केलं आहे बघा. आणि लोक पण आपल्याकडं आपलं जे आपण जे केलं आहे बघा ते आपलं लोक बघून करतात, हे पण मनाला खूप खूप भारी वाटतं. तर बस बघा, बाकी काहीच नाही, ह्योच प्रॉब्लेम होता, म्हणलं तुम्हाला एकदा सांगावं बघा. बऱ्याच जणांच्या इंस्टाग्रामवरती कमेंट आलत्या की म्हणे तुम्ही साऊंड सिस्टीमचे व्हिडिओ तर टाकले पण आवाजाचा व्हिडिओ नाही आला, काय झालं काय नाही, आम्हाला आवाज ऐकायचा आहे. तर म्हणलं एकदा आपण व्हिडिओ ते एकदा बनवून टाकू बघा. म्हणलं जेव्हा जेव्हा आपलं नाही का दुसरा नवीन सेटअप तयार होईल का तेव्हा सांगू म्हणलं आपला काय प्रॉब्लेम झाला. पण आपला ट्रॅक्टर आता बाहेर गेला, 2-3 दिवस झाले आणि बरेच म्हणजे दोघा बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आवाज ऐकायचं, त्याच्यामुळं म्हणलं प्रॉब्लेम काय झाला ते एकदा सांगून टाका, असा असा प्रॉब्लेम झाला आहे. आता बघू नवीन सेटअपला डोकलो, आता सुट्टी द्यायची नाही, <laughs> करायचं म्हणजे करायचंच बघा. तर बस भेटू बघा एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.